इथे प्रशांतजी ड्रिल करताय. शक्यतो मला वैयक्तिक कुठल्याही घराला, भिंतींना ड्रिल करायला आवडत नाही. मी ते डीमार्टमध्ये मिळतात ते हुक्सचाच वापर करते हलक्या वजनाच्या वस्तूंना. परंतु इथे काय लावायचं आहे, तर इथे आपल्याला लावायचं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा खूप छान असा फोटो. ठाण्याला राहत असतापासून जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल की ज्या व्हिडिओंमध्ये मी बऱ्याचदा आमचं वर्कशॉप, गराज दाखवलेलं होतं, तर आमच्या ऑफिसमध्ये महाराजांचा छान असा फोटो लावलेला होता. तर यावेळेस प्रतीकला आम्ही जेव्हा पुण्याला बोलवलं तर त्याला सांगितलं होतं की तो फोटो घेऊन ये, तर तो फोटो प्रतीक घेऊन आला. प्रशांतजींनी आणलेला फोटो आहे हा, खूप छान असा फोटो आहे आणि तो आम्ही मस्तपैकी इथे असा लावून दिला. मला किचनमधून नेहमी बाहेर पडताना, किचनमध्ये जाताना महाराजांचे इझिली दर्शन होणार आहे. मी प्रशांतजींना विचारलं की तिकडे जागा का सोडली, तर ते बोलले की ते मंदिर पण ओपन करायला प्रॉब्लेम होणार नाही आणि भिंतीचा थोडा इकडून असा सपोर्ट असतो बा, म्हणून मी अशा पद्धतीने लावला. असं
सुंदर असा फोटो स्वामी समर्थ महाराजांचा आम्ही इथे लावलेला आहे. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, जे की आपल्या महाराजांचं ब्रीद वाक्य आहे.
Good morning. माझं तेल लावल्यानंतर लुक एकदम डिफरंट दिसतो. मला तेल बिलकुल सूट होत नाही. त्यातली त्यात मी झोपेतनं उठली, चेहऱ्यावर बरीच स्वेलिंग आहे. अपडेट अशी आहे की माझं ओझिवाचं प्रोडक्ट जे आहे डिलेवरी पर्सन गेटवर घेऊन आला आहे, परंतु आता तो गेटच्या आत एंट्री करत नाही आहे, तो मलाच गेटवर बोलवतो आहे. आणि मे बी काल मी गेटवर जाऊन सगळा तपास केला, त्याचा फोटो घेतला, तर त्याला असंच वाटतं एंट्री करायला त्याला प्रॉब्लेम येईल आणि तो फसला बुवा, हे त्याच्या लक्षात आलं. कारण गेम करायचा तर त्यांनी विचार केलाच होता. त्याचा मला कॉल आला की मॅडम आप गेट पर आ जाइए. त्याला म्हटलं की वो आप अंदर नहीं आ रहे हो, तर म्हणतो तो एरिया माझा नाही आहे, मी तिथे जात नाही, तर तुम्हीच गेटवर या. मी हॅपी आहे की माझं 2,500-3 हजारचं प्रोडक्ट मला भेटतं आहे फायनली. तिथे आत्ता सकाळी सकाळी ॲक्सिडेंट झाला, टू व्हीलर आणि फोर व्हीलर. हा पर्सन माझी डिलेवरी घेऊन आला. हे माझं ओझिवाचं प्रोडक्ट. मी त्याला जास्त शूट घेतलं नाही, म्हटलं जाऊ दे, आपल्याला आपलं प्रोडक्ट मिळण्याशी मतलब आहे. फायनली गाईज, मी हॅपी आहे की माझं प्रोडक्ट मला मिळालं. आणि याच्यामध्ये काय आहे तर ओझिवाचं मी प्रोटीन मागवलेलं आहे. हे प्रशांतजींसाठी एक ग्लास गरम दूध केलेलं आहे आणि 4 अंडी उकडलेली, एक बनाना ब्रेकफास्ट. आणि आज प्रशांतजींना जायला बरंच लेट झालं, संडेमध्ये चला आरामशीर गेले, 10 वाजले ते गेले आत्ता. आणि मी आता जिमसाठी निघालेले आहे. तुम्ही बघू शकता जिमचे कपडे मी क्लोथ्स वेअर केले. आता 10 ते 11 एक तास मी जिममध्ये वर्कआउट करून येते. आज माझं लेग आणि शोल्डर वर्कआउट आहे. जिम जे आहे ते बेसमेंटमध्ये आहे, परंतु मी जिममधून निघाल्यानंतर कधीच लिफ्टचा वापर करत नाही.
मला असं वाटतं आपण एवढे वर्कआउट केलं आहे तर आपण एवढं स्टेअर्स चढू शकतो. खतरनाक वर्कआउट झालं माझं, लेग अँड शोल्डर. एकेकाळी नाशिकला राहत असताना प्रशांतजी आणि मी 1000 स्टेप्स चढायचो. आम्ही 6 फ्लोअरवर राहायचो आणि आम्ही लिफ्टने खाली जायचो आणि पायऱ्यांनी वर यायचो. पूर्ण घामाघूम होऊन जायचो. काल मी कढीपत्ता आणला ना, तर खूप सगळा कढीपत्ता आणला होता मी. तर मी त्याच्या दांड्या आणि त्याची काही पानं पाण्यामध्ये उकळवली होती आणि ते पाणी मी फ्रीजमध्ये स्टोअर केलं आहे. तर आता मला हेअर वॉश करायचं आहे, तर मी हे पाणी माझ्या स्कॅल्पवर आणि हेअरवर टाकून घेईल आणि अर्धा तासाने हेअर वॉश करेल. तसं सिंकमध्ये डोकं धरलं माझं आणि असं ओतून घेतलं आणि असं असं मसाज केला फिंगर टिप्सने आणि असा नॅपकिन टाकून घेतला. जो नॅपकिन की आम्ही जेव्हाही केसांना तेल लावतो तर रात्रीचं लावायचं, म्हणजे प्रशांतजींना मी रात्री लावते. आता तर मी रात्री नाही लावत, मी आज सकाळी उठल्यावरच ऑइल लावून घेतलं होतं. आज संडे आहे तर सगळं आरामशीर चाललं आहे. तर प्रशांतजींना किंवा मुलांना ऑइल लावल्यानंतर उशीवर टाकायला असे काही नॅपकिन्स मी केलेले आहे. तो नॅपकिन मी असा गळ्यामध्ये टाकून घेतला, तर जे पाणी पाझरतं आहे, निथरतं आहे, ते त्या नॅपकिनवर पडतं आहे. जरा वेळ ते निथरल आणि एक अर्धा तासामध्ये मी आंघोळ करून घेईल. आता तोपर्यंत मी काय करणार आहे, तर मी करणार आहे घराची डस्टिंग, जे की मी ठरवलं एव्हरी संडे डीप डस्टिंग करायची घराची. कढीपत्त्याचं पाणी लावल्यामुळे की काय I don't know, but ओले ओलेच मी ना केस विंचरते, जे की नाही विंचरायला पाहिजे, पण मला पहिल्यापासून ती सवय पडली आहे. पण मी गुंता काढते आणि लगेच लिवॉन सिरम अप्लाय करते. जस्ट 2 ड्रॉप घेते लिवॉन सिरम. तर मी जेव्हा ओले केस विंचरते ना, एरवी माझे खूप हेअरफॉल होतो, म्हणजे बऱ्यापैकी केस पडतात, परंतु आज मी ओले केस जेव्हा विंचरले, मोजून 3 किंवा 4 केस माझे गळाले असेल. मे बी कढीपत्त्याचं पाणी लावल्यामुळे की काय I don't know, but छान वाटलं मला. आधी मी देवपूजा करून घेते आणि मग मी ब्रेकफास्ट करेल. तर ब्रेकफास्ट काय करेल, ऑलमोस्ट कालच्यासारखाच असेल, थोडासा चेंज असेल, पण तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. असलं कुठलंही ड्रिंक पिल्याने वेट लॉस होत नाही, परंतु त्या प्रोसेसला फास्ट करतं म्हणून हे मॉर्निंग ड्रिंक. त्यानंतर आता मी इथे ना दालचिनीची पावडर करणार आहे. आणि हो, एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. बऱ्याच वर्षापूर्वी आमचे एक जवळचे रिलेटिव्ह, तर ते आधी म्हणजे बऱ्यापैकी त्यांचं वेट होतं आणि नंतर आम्ही त्यांच्या घरी गेलो तर ते खूप असे बारीक झालेले दिसले, वजन खूप त्यांचं कमी झालेलं दिसलं. तर मग आम्ही जेव्हा विचारलं तर त्यांनी असं सांगितलं होतं की ते दालचिनीची पावडर आणि मध रोज सकाळी असं चाटतात. म्हणजे 1 टीस्पून म्हणा किंवा हाफ चमचा, अर्धा चमचा दालचिनीची पावडर घेऊन त्याच्यात मध टाकून ते मिक्स करून असं चाटायचे सगळ्यात पहिले, असं सांगण्यात आलं होतं. तर त्यांचं बऱ्यापैकी वेट लॉस झालं होतं. आणि दालचिनीची पावडर पण वेट लॉसला हेल्प करते किंवा आपण कुठल्या डेझर्टमध्येही तिचा यूज करू शकतो, जसं की मी पण करणार आहे. तर इथे मी पावडर करून एका छोट्या डब्बीमध्ये छान अशी भरून ठेवली. तर मी जो टी बनवते ना, morning tea, weight loss tea आपण ज्याला म्हणू, ज्याच्यात की ओवा, जिरं, मेथ्या, आणि बडीशोप आणि दालचिनी हे 5 प्रकार आहेत, त्याच्यामध्ये पण टाकली. आणि हे बघा, इथे माझं हे मॉर्निंग ड्रिंक तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा लेमन पण स्क्वीज करणार आहे, ज्याच्यामध्ये आहे विटामिन सी, जे की आपल्या हेल्थसाठी, आपल्या त्वचेसाठी फूडचं काम करतं. आणि हे ड्रिंक मी आता गरम गरम पिणार. जसं मी ऐकलेलं आहे तसं तुम्ही पण ऐकलेलं असेल. आपण कोणी इतके एज्युकेटेड नाही आहे, I mean to से की डायटिशियन, न्यूट्रिशनिस्ट नाही आहे असं मला म्हणायचं आहे. तर आपण काय ऐकलं आहे की फ्रूट जे आहे ते खूप लवकर डायजेस्ट होतात. तर इथे मी एक चिक्कू घेतलेला आहे आणि एक बनाना घेतलेला आहे. ऑलमोस्ट काल पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, तसंच माझा आजचा ब्रेकफास्ट असणार आहे. एकदम बारीक बारीक मी बनाना आणि चिक्कूला कट केलं आणि त्याचबरोबर जे मी ड्रायफ्रूट भिजवलेले आहे, 10 बदाम, 5 काजू, 2 अक्रोड, 10 मनुके, ते पण एकदम बारीक बारीक कट करून घेणार आहे. आणि रात्री मी चिया सीड भिजवून ठेवलेले आहे दुधामध्ये, ते सगळं मिक्स करून खाल्ल्यानंतर मी खरं सांगते तुम्हाला, खूप यमी, खूप टेस्टी लागतं. आता खूप हेल्दी गोष्टी खाते याचा मला खरोखर आनंद आहे आणि लवकरात लवकर मी माझं वाढलेलं वजन देखील कमी करेल. आता हे जे मी ओझिवाचं प्रोटीन मागवलेलं आहे, जे की प्लांट बेस आहे, तर 1 किलोची पावडर आहे ही काहीतरी 2390 रुपयाची आहे. तर हे प्रोटीन आपण केव्हा घ्यायचं? तर आपण असा फिक्स असा काही टाईम नसतो. बरेच लोक म्हणतात की वर्कआउटच्या आधी घ्यावं, कोणी म्हणतं वर्कआउटच्या नंतर घ्यावं, कोणी म्हणतं की संध्याकाळी जेव्हा आपण असा विचार करायचं की आपण दिवसभरात किती प्रोटीन आपल्या शरीरात गेलेलं असणार आहे. शक्यतो आपण असं ऐकून आहोत की आपलं जेवढं वजन आहे तेवढे ग्राम प्रोटीन आपल्या शरीरात गेलं पाहिजे. आता माझं समजा 70 किलो वजन आहे, तर 70 ग्रॅम प्रोटीन माझ्या शरीरात रोज जायला पाहिजे. ते आपल्या अन्नातून जातं का? मग त्यावेळेस आपण तो विचार करायचा. आणि मग एक स्कूप जर प्रोटीन घेतलं, त्याच्यामध्ये आता मी याचं रीड नाही केलं आहे ॲक्च्युली, काहीतरी 22-25 ग्राम प्रोटीन एका स्कूपमध्ये असतं. तर जर तुम्हाला एक स्कूप घ्यायचं तर तुम्ही एक स्कूप घेऊ शकता, 2 स्कूप घ्यायचं तर तुम्ही 2 स्कूप घेऊ शकता. जास्तीत जास्त मी एक स्कूप घेतलेला आहे इथे. आणि त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. दूध पण ॲड करू शकता, पण दूध ॲड केल्यानंतर ते डायजेशनला बराच वेळ घेतं आणि वेट लॉस करायचं म्हटल्यावर पाणीच ॲड करायला पाहिजे. तर हे माझं प्रोटीन ड्रिंक तयार झालेलं आहे. आता मी हे पिणार आहे आणि टेस्ट पण त्याची छान आहे म्हणजे असं. आणि हो, मला विश्वास आहे की मी लवकरच माझं वजन कमी करेल. इथे आहे आपलं देसी घी, जे की डीमार्टमधून आणलेलं असतं. आणि तेव्हा तुम्ही मला विचारेल की सोनाली, तू कसं वजन कमी केलं, काय डाएट घेत होती? म्हणून मी सध्या जे काही खाते त्या थोड्या थोड्या क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर करते. जसे की इथे तुपामध्ये मी कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिरव्या मिरच्या कट केलेल्या, लसूण कट केलेला टाकला. ते छान फ्राय झाल्यानंतर हाफ टीस्पून टाकला हिंग.
हाफ टीस्पून टाकली हळद, त्यालाही छान असं हलवून घेतलं. आणि त्यानंतर एकदम थोडीशी अशी हाताच्या एका एका हाताची ओंजूळ असते छोटीशी, तेवढी मुगाची डाळ मी धुवून घेतली. आणि थोडासा पालक देखील मी स्वच्छ धुवून कट करून तोही इथे घेतला आणि तो त्याच्यामध्ये ॲड केला. आणि आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील ॲड केलं आणि पाणी टाकून मी ते छान असं 1-2 शिट्ट्या करून घेणार आहे. आणि मुगाच्या डाळीमध्ये प्रोटीन आहे आणि प्रोटीनची वेट लॉसमध्ये खूप मोठी गरज असते असं तुम्ही बघितलं. मी मीठही ॲड केलं आठवणीने. तर 2 शिट्ट्या आता मी इथे करून घेणार आहे. चला, कुकर थंड होतोय तोपर्यंत प्रशांतजींसाठी बनवू अंडा भुर्जी. अंडा भुर्जी बनवण्यासाठी पॅनमध्ये मी टाकलं अगेन तूप. तुम्ही म्हणाल अंडा भुर्जीला कढीपत्ता कोण टाकतं, पण कढीपत्ता टाकल्याचं नुकसान तर काही नाही आहे, तर फायदेच. आणि आपले प्रशांतजी कढीपत्ता साईडला काढत नाही, ते मस्तपैकी चावून चावून खाऊन घेता, जे की आपल्या स्किनला आणि हेअरला त्याचे बरेच बेनिफिट आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे कट केलेले टाकले आणि आता हे कांदे मी छान असे फ्राय करून घेणार आहे. ॲक्च्युली मोस्टली संडेला आमच्याकडे नॉनव्हेज असतं, पण ते बिचारे कामामध्ये इतके बिझी, मी की जसं तुम्हाला नेहमी सांगते, त्यांना काम असताना ना भूक लागत, ना तहान लागत, ना आठवण राहत कुठला वार आहे काय आहे. हे बघा, मी टाकली हाफ टीस्पून हळद, हाफ टीस्पून धणा पावडर, 1 टीस्पून लाल तिखट आणि हिरव्या मिरच्या पण आहे ऑलरेडी त्यात, आणि चवीनुसार टाकलं मीठ आणि छान असं हे फ्राय करून घेते मी मस्तपैकी. मला खायची असती तर मी टमॅटो पण ॲड केला असता, पण आपल्या प्रशांतजींना टमॅटो नाही आवडत बऱ्याच गोष्टींमध्ये, तरी पण मी बऱ्याचदा टाकून देते फ्लावरमध्ये काहीतरी चेंज हवा म्हणून. फ्रेश कट केलेली बरीचशी कोथिंबीर टाकली, छान असं मी इथे हलवून घेते. आणि अर्धी पालक मी माझ्या डाळीमध्ये वापरली आणि अर्धी पालक मी प्रशांतजींच्या भुर्जीसाठी ठेवली. तुम्ही म्हणाल तू नॉनव्हेज खात नाही का, तर मी नॉनव्हेज खाते, पण मी जर भुर्जी खाल्ली तर मग मी संध्याकाळची पूजा, म्हणजे मी अंडं वगैरे नाही खात. जर मला पूजा आरती दिवा लावायचं असेल तर मग नाही खात मी अंडं, म्हणून मी भुर्जी नाही खाणार आहे. तर हे बघा, इथे मस्तपैकी पालक टाकल्यानंतर छान अशी मी इथे प्रशांतजींसाठी भुर्जी तयार केलेली आहे. इथे आपला डाळीचा कुकर देखील थंड झालेला आहे. एका बाउलमध्ये मी माझ्यासाठी मस्तपैकी ही सगळी डाळ, आणि खरं सांगते मी तुम्हाला, खूप सिंपल पण खूप टेस्टी लागली ही डाळ.
इथे डाळ, पालक आणि काकडी आणि टमॅटो. तर हे आहे प्रोटीन प्लस फॅट पण आहे, कारण तुपात फोडणी दिली आहे फायबर म्हणून टमॅटो आणि काकडी. तर हे आहे माझं जेवण, या जेवायला. एका त्यांचा प्रश्न होता की हेअर कलर कुठला वापरता. मी जेव्हा 16 ऑगस्टला हेअर कलर केला होता माझ्या बर्थडेच्या वेळेस, मे बी तुम्ही तो व्हिडिओ मिस केला, तर मी शॉशकॉकचा कलर केला होता. डार्क ब्राऊन मी सिलेक्ट केला आणि तो माझ्या पूर्ण केसांना अप्लाय केला. ब्लॉन्ड कलरचा हायलाइट्स आहे, तर असा तो मिक्स आहे. बऱ्याचशा ताईंनी मला सल्ला दिला की गायींना बुवा हिरवा चारा द्यायचा किंवा हिरवे हरभरे द्यायचे. आणि thank you so much तुम्ही जे सजेशन दिले त्याबद्दल. गायींना पोळी देऊ नये, गायींना पोटात त्रास होतो. हो, इथे ना म्हणजे सोसायटी खूप मोठी आहे आणि सगळ्यांनाच वाटतं की काहीतरी पुण्यकर्म करावं, या हेतूने <laughs> बरेच जण गायींना काही काही आणत असतात. गाईचा जो अवयव आहे तिथून ब्लड येत आणि त्याने मला फोटो पण दाखवला. म्हणजे मी जेव्हा आग्रह करत होते, मग मी आजपासून ठरवलं की नाही, जर एवढं विचाराने मला प्रूफ वगैरे दाखवलं तर मी आजपासून पोळी नाही देणार आहे. जेव्हाही मला शक्य होईल, पालक वगैरे दिली तर चालेल का तेवढं फक्त मला सांगा. आता ते तेलुगूमध्ये कुरा, मी प्रशांतजींशी पण कन्फर्म करणार आहे. तेलुगूमध्ये कुरा म्हणजे पालेभाजी असंच काहीतरी असलं पाहिजे, जसं की ते भैया सांगत होते. हां, 32 बार फॉर्म्युला खूप मैत्रिणी सजेस्ट करतात आणि इव्हन मी ट्राय केलं आणि खरं तर खूप इझी वे आहे तो वेट लॉस करायचा, पण नाही होत. 2-4 घास खाईपर्यंत आपण काउंट करतो, 32 वेळेस आपल्याला चावायचं आहे आणि नंतर कंटाळा येतो. ॲक्च्युली करायला पाहिजे पण नाही होत ते, तरी पण तुम्ही सांगतात तर त्याबद्दल thank you so much. आणि मध्ये मध्ये काही ताई विचारत असता माझ्या आईवडिलांची तब्येत, तर माझ्या आईवडिलांची तब्येत एकदम छान आहे. परंतु हो, माझे वडील अजूनही रडतात. जसं की तुम्ही बघितलं ह्या ट्रिपला मी गेली, मी विशेष शूट नाही घेतलं कारण की वातावरण असं खूप हसाय खेळायचं खेळीमेळीचं नसतं. माझी भाऊजाई दिसायला एवढी सुंदर आहे बिचारी आणि तिच्याकडे बघून खूप दुःख होतं. इव्हन ह्या ट्रिपमध्ये तर मी तिला व्हिडिओ तही कुठे घेतलं नाहीये. बहिणीच्या घरी तरी घेते, तिचे छोटे छोटे नातवंड आहे, थोडं खेळीमेळीचं वातावरण आहे. पण आईवडिलांच्या घरी जेव्हाही कुठली मुलगी येते ते रडतात, आई रडते, वडील रडतात. पण हां, तब्येती त्यांच्या परमेश्वर कृपेने चांगल्या आहे. राहिलं प्रशांतजींचं जे वाढतं आहे, तर मी त्यांना आता सांगितलं इव्हन आज सकाळी की तुम्ही पण जिम लावून घ्या, इव्हन पर्सनल ट्रेनर लावा, कारण प्रशांतजींनी जिममध्ये खूप कधी वर्कआउट केलं नाही. आता मला पर्सनल ट्रेनरची गरज नाही. फॉर्म ऑफ एक्सरसाइज मला माहिती आहे की पोश्चर कसं असलं पाहिजे, ऑलमोस्ट मला सगळं माहिती आहे, कारण की एकेकाळी माझा पर्सनल ट्रेनर होता, इव्हन प्रशांतजींचाही आमच्या घरीच यायचा तो. तर आता त्या गोष्टीला 10 वर्ष होऊन उलटून गेले, ऑलमोस्ट 2013ची गोष्ट आहे ती. तर मग मी त्यांना बोलले, इथला ट्रेनर काहीतरी 5-1 हजार रुपये चार्ज करतो पर्सनल ट्रेनिंगचं. तर मी त्यांना म्हटले की तुम्ही, कारण योगावालीने त्यांचा 6 ते 7 प्रशांतजी जे जायचे ना, तर तिला पॉसिबल होत नव्हतं, तर तिने 6ची बॅच बंद केल्यामुळे प्रशांतजींचा योगा पण बंद झाला आहे. तर मी प्रशांतजींना सजेस्ट केलं की तुम्ही पण जिम लावून घ्या, 6 ते 7 जा. असे आपले प्रशांतजी खूप अर्ली रायझर आहे, ते खूप लवकर उठलेले असतात. तर मग मी आता त्यांना 1-2 दिवसामध्ये जिम जॉईन करणार आहे. प्रशांतजींसाठी मी अंडा भुर्जी करून ठेवली, परंतु ते आलेच नाही. आणि आता 6 वाजले, मी जस्ट देवाच्या रूममध्ये एंटर केलं. म्हटलं चला आता संध्याकाळची देवांची पूजा वगैरे करू. तर आत्ता सरांचा फोन आला मला की बॅग्स घेऊन खाली ये, डीमार्टला जायचं आहे. जस्ट चेंज केलं मी आणि निघाली. अशी मी आता रेडी होतच नाही म्हणा प्रत्येक वेळेस, काय नाही का. ग्रॉसरी घ्यायला जायला काय रेडी व्हायचं, म्हणजे ठीकठाक दिसते असं मला म्हणायचं आहे. जस्ट मी चेंज केलं. मी B1ला आले, पण अजून प्रशांतजी काही इथे आलेले नाही आहे, येतीलच आता 2 मिनिटामध्ये.
नमस्कार. आज तर गुड इव्हिनिंग झाली, गुड मॉर्निंग नाही झाली, कारण आता मी सकाळी साईटवर गेल्यापासून मी आलोच नव्हतो. आता हिला फोन करून खाली बोलवला आणि आता हिला काय ते
डीमार्ट.
डी मार्टला जायचंय, तिथे घेऊन चाललो.
संडे असूनही मी घरामध्ये नाही म्हणा अजिबात.
संडे असून पण मला काम करायला आवडतं आणि मी काम करतो.
जे पण माझे व्हिडिओज बघता त्यांना मी थँक्यूच म्हटलं पाहिजे की मागेही मी बोलली ॲक्च्युली ही गोष्ट की माझ्या व्हिडिओंमध्ये फक्त आणि फक्त मीच असते जेव्हा इथे असते. प्रशांतजी लकीली सापडले, कधी येऊ गुड मॉर्निंग करून जाओ माझ्या व्ह्युअर्सला असं त्यांना सांगावं लागतं, नाहीतर ते संडेसुद्धा ते पूर्ण दिवस आजचा साईटवर आहे. ॲक्च्युली आम्ही ठरवलं पण होतं, काल त्यांनी स्वतःहून मला आठवण दिली होती की तुला रविवारी जायचं आहे ना म्हणे अमक्या अमक्या ठिकाणी, आणि ते स्वतःच नाही आले. प्रशांतजी आत्ता पंपवर बोलले रोंडू वेलू, वेलू का रोंडू वेलू म्हणजे 2000 रुपयेच, <laughs> 2000 रुपये.
हो.
आणि आम्ही डीमार्ट जवळ पोचून गेलेलो आहोत. प्रशांतजींचं बिझी शेड्यूल असल्यामुळे आम्ही आता संडेला आलेलो आहोत. ओ my God, डीमार्टमध्ये गर्दी बघितली का किती? खाली तर गर्दी आहेच प्रचंड. सेकंड फ्लोअरला आलो, इथे भरपूर गर्दी आहे. स्वयंपाकच होत नाही, त्याच्यामुळे डाळी मठ मूग असं काहीच घ्यायचं नाही आम्हाला. म्हणजे आजची माझी लिस्ट करताना मला स्वतःलाच विशेष वाटत होतं की जो एक आपला किराणा असतो घरात स्वयंपाकाला लागणाऱ्या वस्तू, त्या नाहीच्या बरोबर घ्यायच्या आहे मला. आणि इतर काय घेईल ते मी तुम्हाला घरी आल्यावर दाखवेल. तो जो रेड आहे ना, रेड तसे मोठे माझ्याकडे 6-8 आहे, ते ब्लॅक पण छान वाटतं. हां, कपांचं किती छान कलेक्शन आहे बघा डीमार्टमध्ये. तर त्यांच्या घड्याळाचा बेल्ट तुटला आहे, तर ते आता समोरच्या दुकानामध्ये गेले त्यांच्या घड्याळाचा बेल्ट लावायला. काय किलो सांगते?
ते 200 300.
आता चाललंय <laughs> मेडिकलमध्ये. पाय दुखत असतील कसे थकून गेले. असं नाही म्हणणार की ही घे कॅश तुझ्याकडे आणि जा तुला काय आणायचं. प्रशांतजींचा ॲक्च्युली लग्न झाल्यापासूनचा तो एक हे, म्हणजे त्यांनी मला कधीच कुठल्या गोष्टीला नाही म्हटलं नाही, परंतु असंही नाही की हे घे जा तुझं तू घेऊन ये, ते बरोबर असताना म्हणजे असं कितीतरी वेळेस होतं की त्यांना माझ्यासाठी वस्तू घ्यायच्या असता पण मी घेऊ देत नाही. मग ते मॉलमध्ये असेल काही असेल, मी नाही नाही म्हणते, घेतील सर्व स्वतःहून, मी नाही म्हणत असताना घेतील, पण त्यांच्या हाताने जे काय होईल ते त्यांच्या मर्जीने. त्याच्यामुळे मला पण आयुष्यात कधीच ही कंप्लेंट नाही राहिली. सुरुवातीला वाटायचं की आपल्याकडे पैसे देत नाही, पण जेव्हा न मागता सगळ्या गोष्टी मिळतात, जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त मिळतं, मग पैशाचं काय करायचंय आपल्याला. मला असंच वाटतं की मी काय प्रत्येक स्त्री जेव्हा पण तिच्या हातात पैसे आले तर तू खूप विचार करून खर्च करते आणि कारण की तिला तिचा संसार चालवायचा असतो, ती एक एक रुपया विचारपूर्वकच खर्चेल. उलट स्वतःसाठी ती एरवी जास्त खर्च करत असेल, स्वतः खर्च करायची वेळ आल्यावर ती कमी करेल, एवढं मला नक्की वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा.
ते डिटर्जंट पावडर आहेत. टिश्यू पेपर इतके सगळे कारण की लागतात ते. रॉक सॉल्ट आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं, तर टाटाचं मी ते आणलेलं आहे. गोल्ड ड्रॉप सनफ्लावर ऑइल 1 लिटरच आणलं देवांसाठी. भांड्यांसाठी विम बार, हे जिरं मोहरी हे देखील संपलेलं नव्हतं, पण मी राहू द्यावं म्हटलं. हां, ड्राय स्पायसेसमध्ये फक्त माझी दालचिनी, ती पण मी आज सकाळी ग्राइंड केली, नाही तर ती देखील होती. तर ही दालचिनी आणली, फक्त पनीर आणलं, लायनची खजूर आणली, हिमालयाचेच नीम फेशियल वाईप्स आणले, जे की मला लागतात. काही पण वॉलला हँग करायचं असलं लाईट वेट वस्तू तर ड्रिल करायची गरज पडत नाही. त्यानंतर हे ओडोनिलचे झिपर, जे की बाथरूममध्ये खूप छान फ्रेग्रन्स त्याच्यामुळे येतो. हे आपले प्रशांतजी Garnier black natural hair colour वापरतात. ते फॉकचा त्यांनी परफ्यूम घेतलेला आहे. ते ह्या ओडोनिलच्या ह्या ज्या क्यूब येतात, क्यूब टाईप, ते पण घेतलेलं आहे बॉक्स, कारण बाथरूममध्ये छान असा फ्रेग्रन्स आला पाहिजे. कम्फर्ट मी कपड्यांसाठी वापरते, कपड्यांचा खूप छान असा सुगंध येतो. कॉलिन पण लागतं घरामध्ये, जे जे ग्लास आहेत बाल्कनीच्या इकडे ते क्लीन करायला मला कॉलिन लागतं. त्यानंतर प्रशांतजींनी हे ग्लास घेतले, ज्याचा की <laughs> शेप मला बिलकुल नाही आवडला. हे बघा, आत्ता त्याचा प्रॉपर शेप कळतोय मला असा आहे, परंतु त्यांनी घेतले. अमूलचं प्युअर घी आम्ही 2 लिटर घेतलं होतं आणि परंतु एक लीक होत होतं, तर मग ते कॅन्सल करावं लागलं. तर इथे 1.5 किलो घी ऑलरेडी घरात माझ्याकडे 1-2 किलो पडलं आहे, कारण आमचा तुपातच स्वयंपाक होतो. हे मिल्की मिस्टचं 1 किलो दही आणलं. प्रशांतजींच्या व्हाईट कपड्यांना मी हे स्टारलाईट वापरते, पॅराशूट हेअर ऑइल. त्यानंतर हे फॉगचे डिओड्रंट, ट्रेसेमीचं मी कंडिशनर वापरते. शॅम्पंजींसाठी मिसवाक आणली टूथपेस्ट आणि माझ्यासाठी कोलगेट. प्रशांतजी हे माझ्यासाठी सेन्सोडाईनचे घेऊन आली टूथब्रश. क्विकरचे ओट्स आणलेले घेतले आहे. कॅश्यू नट अर्धा किलो, त्यानंतर अल्मंड अर्धा kilo, sunflower seed, pumpkin seed, chia seed आणि फ्लॅक्स सीड. ॲसिडिटी होते तर इनो पण घेऊन आली मी. गूळ आणतोच नेहमी, तर 1 किलो गूळ आणला. त्यानंतर अंजीर आणलेले आहे इथे, किशमिश, ब्लॅक किशमिश, जे की आपल्या हेल्थसाठी खूप छान असतात. येता येता रस्त्यामध्ये हे आम्ही फ्रूट्स पण घेतले, खरबूज, किवी, ॲपल. ऑलरेडी घरामध्ये पेरू आणि ऑरेंज आहेत. इथे काही मेडिसिन आहे. त्यानंतर मखाने देखील घेतले, 200 ग्रॅमचं हे पाऊच. कढई खूप म्हणजे खूप हेवी आहे, दिसायला एवढी छोटी दिसते पण वेट खूप आहे तिचं, खूप हेवी आहे.
आणि तिची प्राईस जी आहे ती 749, म्हणजे 750 रुपयाची ही कढई आहे. बऱ्यापैकी हेवी आहे आणि इथे तर स्टेनलेस स्टील आहे आणि तिचं जे पकडायचं आहे ते दिसतं असं आहे पितळासारखं. ही सगळी केली मी डीमार्टची खरेदी, डीमार्टमधून खरेदी. तुम्ही जर नोटीस कराल, यात कुठल्याच डाळी, मठ, मूग, चणे, हरभरे, छोले किंवा तांदूळ, गहू हे कुठलंच नाही, कारण की आमच्या घरात स्वयंपाकच होत नाही खूप असं, आपले प्रशांतजी डाएटवर असल्यामुळे, आणि त्या सगळ्या वस्तू ऑलरेडी घरात आहेत. तर कढई तुम्ही बऱ्याचदा मला सांगता की ताई ते कोटिंग गेलेलं कढई वापरू नको, ॲल्युमिनियमची कढई वापरू नको, स्टीलच्या वापरा, अशा तुम्ही कमेंट केलेल्या होत्या. तर आम्ही 3 घेतल्या होत्या ॲक्च्युली. प्रशांतजींना आमच्या थोडं तिडकं आवडत नाही, आम्ही एकदम हेवी हेवी अशा अजून 2 कढया घेतल्या होत्या, परंतु त्या आम्ही बॉक्समध्ये टाकून नाही घेतल्या. आणि बिलिंग काउंटरला त्याच्यावरती तो प्राईस टॅग जो लावलेला असतो तो नव्हता आणि मग ती मुलगी बोलली की ह्या बॉक्समध्ये टाकूनच तुम्ही आणायला पाहिजे होत्या. मग मी प्रशांतजींना म्हटलं जाऊ दे आता एक घेतली ना, पुढच्या महिन्यात घेऊ. मग मी त्या परत वर जा, कारण सेकंड का थर्ड फ्लोअरला भांडी आहेत, मग परत वर जावं लागलं असतं. एक तर बिलिंगला खूप क्यू होती जसं मी तुम्हाला सांगितलं. तर ही एक कढई घेऊन आली आणि ह्या सगळ्या वस्तू आम्ही आणला. असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कढई आवडली असेल तर ते सुद्धा मला तुम्ही सांगा, आणि चॅनलला माझ्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe, आणि तुमच्या मित्र मैत्रिणी परिवाराला देखील माझ्या व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, ज्याच्याने आपली यूट्यूब फॅमिली ग्रो व्हायला हेल्प होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.